आज आपण टमाट्याचं सार बनवणार आहोत. मस्तपैकी दोन घास जास्त जातील असे भाताबरोबर. हे बघू शकता टमाटे आपण आता उकडून घेतलेत आणि याची सालं काढून घेतलेली हे बघा. आणि टमाट्याच्या सारासाठी ओलं खोबरं, हळद, जिरं, लसूण आणि ही बेडकी मिरची आहे. आता आपण हे मिक्सरला वाटून घेऊया बारीक असं. बघू शकतात हे वाटण आता आपण मिक्सरला लावलं. याच्यामध्ये आपण ओलं खोबरं, बेडकी मिरची, धणे टाकले थोडेसे, हळद टाकली आहे, थोडंसं जिरं टाकलं आहे आणि आता हे मिक्सरला आपण वाटून घेतलं आहे हे सगळं मिश्रण. आता आपण हे काढून घेऊया एका प्लेटमध्ये. आपण मिक्सरमध्ये वाटून घेऊया. हे बघताय, याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकूया हे टोपातलं जे ह्याच्यात आहे ते. आणि ह्याच भांड्यामध्ये आपण हे आता लावून घेऊया टोमॅटो. चला मग तर आता आपण टमाट्याचं सार बनवूया मालवणी पद्धतीचं, आंबट तिखट असं. गरमीमध्ये मसाल्याचे पदार्थ खाऊन खाऊन ॲसिडिटी वगैरे होते, तर असं हे गरमीमध्ये आंबट तिखट असं सार बनवूया आपण टोमॅटोचं. याच्यामध्ये आपल्याला फोडणीला फक्त कढीपत्ता टाकायचा आहे, बघू शकता, अजून काहीच नाही टाकायचं आहे. पण आता कढीपत्ता टाकलाय टोपामध्ये, बघू शकतात. तेल पण आपलं तापलंय व्यवस्थित, कढीपत्ता पण व्यवस्थित तडतडतोय. आता थोडासा गॅस आपण कमी करूया आणि जे मिश्रण आपण वाटून घेतलेलं ते मिश्रण आपण याच्यामध्ये टाकूया. याच्यामध्ये आपल्याला एक्स्ट्रा असं काहीच टाकायचं नाहीये, कारण आपण मिक्स हे मिक्सरला लावताना सगळं याच्यामध्ये टाकलंय, त्याच्यामुळे काहीच नाही टाकायचं एक्स्ट्रा आपण याच्यामध्ये. ते थोडंसं तेलामध्ये आपण परतून घेऊया. गॅस आपला कमीच आहे, जास्त फास्ट नाही करायचं, नाही ते जळून जाणार आणि वास येणार मग त्याला. आता हे उकडून घेतलेले टोमॅटो पण मी मिक्सरला बारीक वाटून घेतलेत, हे पण याच्यामध्ये टाकूया आपण. टमाटे मिक्सरला का लावायचेत आणि उकडवायचेत का, जेणेकरून वास येणार नाही उग्रस असा टोमॅटोचा, त्याच्यामुळे शिजवल्यावर वास येत नाही. तर बघा आता आपल्याला जेवढं पातळ हवं आहे तेवढं आपण याच्यामध्ये आता पाणी टाकून घेऊया. आता ह्याच्यामध्ये आपल्याला काहीच नाही टाकायचं, फक्त मीठ टाकायचं आहे. बाकी हळद वगैरे मी मिक्सरला वाटण लावताना त्याच्यातच सगळं टाकलंय. आता हे आपण बघू शकतात. आता आपण ह्याच्यामध्ये पाणी घालूया. त्याच्यामध्ये आपण पाणी टाकूया.
जाडच वाटतंय. आपण अजून याच्यात एक पेला पाणी टाकूया. जास्त पातळ नाही करायचं. बघू शकता याच्यामध्ये आता चवीपुरतं मीठ टाकायचं आपल्याला. बघू शकतात आता हे थोडंसं आपण गॅस कमीच ठेवायचा, जास्त फास्ट नाही ठेवायचा, कारण हे जास्त उकळायला द्यायचं नाही, नाहीतर ते फुटणार सगळं. ते बघू शकतात. तर पाच मिनिटं हे असं स्लो गॅसवर ठेवायचं. बघा सार उकळवायला अजिबात द्यायचं नाही. वर उकळायला आलं असं साईडनं की लगेच आपण असं ढवळत बसायचं. याच्यामध्ये मसाला वगैरे अजिबात यूज नाही केलाय, फक्त बेडकी मिरची घातली आहे, तरी पण कलर बघा छान असा आलाय. आता ह्याच्यामध्ये आपण ही कोथिंबीर टाकूया, गॅस कमी करूया आणि ही दोन कोकमं आपण टाकूया. कोकमं अगोदर नाही टाकायची आहेत आपल्याला, ही नंतर टाकायची आहेत, नाहीतर कलर चेंज होतो साराचा. आता ही सगळी कोथिंबीर टाकली आहे, बघू शकतात. आता हे आपलं टमाट्याचं सार मालवणी पद्धतीचं रेडी आहे. बघू शकतात मालवणी पद्धतीचं टमाट्याचं सार. गरमीमध्ये मसाल्याचं सगळं जेवण खाऊन कंटाळा येतो, तर असं बनवून बघा टमाट्याचं सार. रेसिपी टाकली आहे यूट्यूबला, बघू शकतात. भाताबरोबर मस्त आंबट तिखट असं मसाल्याचा वापर न करता टमाट्याचं सार बघू शकता. चला मग तर या खायला सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.